नमस्कार मंडळी, संपूर्ण राज्यात चर्चेचा ठरलेला परळी विधानसभा मतदारसंघ हा मुंडे परिवाराचा बालेकिल्ला आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. या बालेकिल्ल्यात मुंडेंना चहूबाजूनं घेरण्याचे शर्थीचे प्रयत्न केल्यानंतरही परळी विधानसभा मतदारसंघाचा बालेकिल्ला ऐतिहासिक विजय करण्यात धनंजय मुंडे यांनी धनंजय मुंडे यांनी यश मिळवलं आहे. या निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी मताधिक्य मिळवण्याचा इतिहास रचला आहे. त्यांनी एक लाख चौऱ्याण्णव हजार आठशे एकोणऐंशी एवढी मते घेतली, तर तब्बल एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस मताधिक्य मताचे मताधिक्य घेत विजयश्री खेचून आणला आहे. दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा मतदारसंघ असलेला परळी वैजनाथ मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, भाजप युतीच्या गटाच्या वतीने या ठिकाणी मराठा कार्ड खेळत राजेसाहेब देशमुख यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आले होते. सुरुवातीपासून या निवडणुकीवर लक्ष केंद्रित करून शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना चोहोबाजूने घेरण्याचा प्रयत्न केला होता. निवडणुकीच्या अगदी सुरुवातीला लोकसभेचा अनुभव बघता परळी मतदारसंघाची निवडणूक ही मराठा विरुद्ध ओबीसी या वळणावर घेऊन गेल्यास या ठिकाणी धनंजय मुंडेंना रोखणे शक्य होईल असा कयास बांधण्यात आला. त्यामुळे ओबीसीमधील अनेक इच्छुक चेहऱ्यांना डावलत शरद पवारांनी उमेदवारी मराठा चेहरा असलेल्या राजेसाहेब देशमुख यांना दिली. परळी मतदारसंघात निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातच या उमेदवारीवरून मतदारसंघाची हवा बदलली. परळी मतदारसंघाबाहेरचा रहिवासी असलेला उमेदवार दिल्याने या निवडणुकीचा नूर पलटून गेला. तसेच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत एकमेकाविरुद्ध निवडणूक लढणारे पंकजा मुंडे व त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे यावेळी मात्र राज्यात झालेल्या महायुतीमुळे एकत्र आले होते. मतदारसंघातील अतुल्यबळ प्रतिसाद राहिलेले मुंडे परिवारातील बहीण भाऊ एकत्र असल्याने या मतदारसंघात महाशक्ती एकवटली याचा निश्चित चांगला परिणाम या निवडणूक निकालातून दिसून येणार अशी सर्वांनाच खात्री होती आणि निवडणूक निकालानंतर समोर आलेल्या आकडेवारीने हे सिद्धही झाले आहे. धनंजय मुंडे यांचे प्रतिस्पर्धक उमेदवार म्हणून राजेसाहेब देशमुख प्रचाराच्या सुरुवातीपासूनच पिछाडीवर पडल्याचे चित्र होते. शेवटपर्यंतही शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना प्रचार व मतदारसंघातील जनसंपर्क आपला प्रभाव निर्माण करता आला नाही. धनंजय मुंडे यांनी विरोधी पक्षनेते, सामाजिक न्यायमंत्री, कृषीमंत्री म्हणून केलेले विकासकामे, मतदारसंघासाठी खेचून आणलेला भरीव विकास निधी, मतदारसंघातील सर्व मतदारांशी असलेले थेट संपर्क यांच्या जोडीला पंकजा मुंडे यांची शक्ती आणि या मतदारसंघात मोठ्या संख्येने भाजपला मानणारा मतदार त्यांच्या पाठीशी उभा राहिला.
याचा परिणाम निवडणूक निकालात दिसून येत असून या निवडणुकीच्या निकालात धनंजय मुंडे यांना ऐतिहासिक असे एक लाख चाळीस हजाराचे मताधिक्य मिळाले आहे. परळी मतदारसंघाच्या इतिहासात एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळवून विजयी होणारे धनंजय मुंडे हे पहिलेच उमेदवार ठरले आहेत. मंडळी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Tak चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.